जळगावमध्ये लाचखोर विद्युत निरीक्षकाला 3 दिवसांची पोलीस कस्टडी. ऊस कामगार पुरविण्याच्या आमिषाने शेतकऱ्याची 39 लाखांची फसवणूक, नंदुरबारमधील दोघांवर गुन्हा. पिंपरी पुणे येथे भारतीय चलनातील 70 सहस्र रुपयांच्या बनावट नोटा जप्त, 6 जणांना अटक. आरक्षणाच्या मागणीसाठी आता मराठा समाजाने निवडणुका लढवाव्या, प्रकाश आंबेडकर यांचा सल्ला. पिस्तूल बाळगणाऱ्या 3 आरोपींना सिंहगड पोलिसांकडून अटक, पिस्तूल व काडतूस जप्त. मनसेचे वसंत मोरे पवारांच्या भेटीला पुण्यात राजकीय चर्चेला उधाण. पुणे ड्रग्ज प्रकरणात पश्चिम बंगालहून आणखी एक ताब्यात, मास्टरमाइंड संदीप धुणेच्या होता संपर्कात. मुंबई तुर्भे एमआयडीसीमध्ये भीषण आग, दोघांचा गुदमरून मृत्यू, 3 कामगारांना वाचवण्यात यश. पुन्हा गुजरातच! पोरबंदरच्या किनाऱ्यावर 3300 किलो ड्रग्ज, 5 पाकिस्तानींना अटक. आणि सोलापूर जिल्ह्यातील 25,000 शेतकरी सन्मान निधीपासून वंचित, 12,000 अर्जांवर निर्णय घ्यायला 12,000 अर्जांवर निर्णय घ्यायला कृषी अधिकाऱ्यांना वेळच नाही.